उत्तर भारतीय आमचं नातं फार जुनं आहे आणि उत्तर भारतीयांच्या वोटमुळे उत्तर भारतीयांचे नेहमी साथ माझ्या पाठी राहिले. बाकी कुठे काय काही असेल, यादव समाज तिकडे काही करत असेल, पण इथे माझ्याबरोबर प्रत्येक उत्तर भारतीय प्रत्येक समाज हा माझ्याबरोबर आहे आणि वेगवेगळे घटक सर्व माझ्याबरोबर असल्या कारण मी लगातार 3 टाईमचा आमदार इथे झालेलो आहे. हे उत्तर भारतीयांनी माझ्यावर केलेल्या प्रेमामुळे झालो आहे, त्यामुळे त्यांचं आणि माझं नातं आहे ते फार घनिष्ठ नातं आहे आणि त्याच्याकरता स्पेशली आजचा कार्यक्रम आहे.
असं म्हणता येईल की प्रभाग 4 मध्ये मंगेश पांगारे यांच्या उमेदवारीला घेऊनच हे बिगुल वाजवलेलं आहे असं म्हणता येईल का?
निवडणुका चालू आहे तर तुम्हाला काय बोलायचं ते मला माहिती नाही, पण आमचे मंगेश पांगारे पहिल्यापासून खूप कार्यरत आहेत. ते मीनाताई पानमन आहेत, त्या पण कार्यरत आहेत, मग जगदीश पण कार्यरत आहे, आमचे शाखा पण सर्व प्रत्येक कार्यकर्ता कार्यरत आहे. पण इथला दोन नेते प्रमुख आहेत, एक मंगेश पांगारे आणि महिलांची आहे मीना पानमन. आता बघू पक्ष आरक्षण काय पडतंय ते अजून कुणाला माहिती नाही, पक्षश्रेष्ठी काय ठरवत आहेत ते माहिती नाही, पण आम्ही दोन नावाची शिफारस निश्चित करू. एवढं माझ्याकडून जर असेल तर दोन नावाची शिफारस निश्चित करू आणि मला खात्री ओपन आरक्षण झालं तर मंगेशशिवाय आमच्याकडे इथे दुसरा कोण कॅन्डिडेट पण नाही.
हा जनसमुदाय पाहता येत्या महापालिका निवडणुकीत पूर्ण निर्णय बदलेल असं वाटतं तुम्हाला, काय वाटतं?
आता हे तुम्हीच बघितलं पाहिजे, एका वार्डमध्ये जर आमची एवढी लोकं उत्तर भारतीय आमच्यासाठी येऊ शकतात तर हा जनतेने दिलेला रिझल्ट आहे, माझा रिझल्ट नाही आहे. त्यामुळे मला खात्री आहे उत्तर भारतीय नेहमी माझ्याबरोबर राहिलेत आणि ह्याच्यासुद्धा पुढे आमच्याबरोबर आमच्या एकनाथ शिंदे साहेबांबरोबर राहून आम्हाला भरघोस मतांनी निवडून देणार आणि महायुतीचा भगवा महापालिकेवर फडकणार.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.